नमस्कार, तुमच्याही मानेवर अशा प्रकारे जर काळसरपणा साचलेला असेल, काळी मान झाली असेल तर याला आपण पाच मिनिटात सहज साफ करू शकतो. मान पूर्णपणे नॅचरल कलरमध्ये येईल, त्याचबरोबर स्किन टॅनिंग झालेली असेल ती देखील निघून जाते. हातापायावरती, गुडघ्यावरती, कोपऱ्यावरती जर तुमच्या काळे डाग पडलेले असतील तर ते देखील अगदी सहज साफ होतील. आणि यामध्ये आपल्याला कोणतेही केमिकल क्रीम वापरायची नाही आहे, घरातील काही वस्तूंचा वापर करूनच ही मोठी समस्या आपण घालवणार आहोत. अशा प्रकारे जर मानेवरती, हाताच्या बोटांवरती वगैरे, घोट्यावरती जर आपले काळे डाग असतील तर असे वाटते की त्या ठिकाणी मळ झालेला आहे, पण तो मळ झालेला नसतो. हे जे डाग आहे अशा प्रकारचे डाग हे सहज साफ होऊ शकतात, फक्त याला योग्य पद्धत वापरली पाहिजे. पूर्ण व्हिडिओ स्टेप बाय स्टेप बघा, फॉलो करा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आवडल्यास शेअर करायला अजिबात विसरू नका. या ठिकाणी मी तांदूळ घेतलेले आहे, तांदळाचा आपल्याला वापर करायचा आहे. बरेच लोक तांदूळ स्किन टॅनिंग साठी तांदळाचा खूप प्रोडक्टमध्ये वापर पण केले केला जातो. तर या ठिकाणी तांदूळ मी दोन ते अडीच तास तांदूळ भिजत घालून ठेवलेले होते आणि अशा पद्धतीने तांदूळ हे भिजलेले आहे. दोन्ही बोटांनी क्रश केले तर ते तांदूळ मस्तपैकी असे क्रश होत आहे. आणि आपल्याला दोन ते अडीच तास भिजवलेले तांदूळच हवे, अगदी ताजे तांदूळ तुम्ही लगेच घ्यायचे नाही आहे, त्याने तुम्हाला अजिबातही फरक पडणार नाही. आणि हे जे पाणी आहे तांदळाचं हे आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे, आपल्याला ह्या पाण्याचा पण स्किन टोनरसाठी वापर करायचा आहे. किंवा तुम्ही हे जे पाणी आहे आपण झाडांना घालू शकतो, झाडांना घातल्यावर ह्या पानांना पाण्यामुळे झाडं ताजी तवानी राहतात, हिरवीगार दिसतात, फुलं लवकर येतात आणि झाडांना मस्त टवटवीत झाडं असे दिसत असतात. आणि जर आपली स्किन काळी असेल, डाग धब्बे पडलेले असतील स्किनवर, पुळ्या येत असतील तुमच्या चेहऱ्यावर, त्याचे जर डाग राहिले असतील तर ते डाग जाण्यासाठी सुद्धा ह्या पाण्याचा वापर होतो. हे पाणी खूप इफेक्टिव्ह आहे. जर तुमची स्किन टॅन झाली असेल उन्हामुळे तर तुम्ही भिजवलेल्या तांदळाचं पाणी आणि जर तुम्ही स्वच्छ धुवून काढली ती स्किन तर खूप म्हणजे खूप मोठा फरक आपल्याला दिसून येतो. त्यासाठी कुठलीही आपल्याला प्रोडक्ट वापरण्याची काहीही गरज नाही. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, एक खलबत्ता घेतलेला आहे मी, खलबत्ताच घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये हे तांदूळ आपली आपल्याला पेस्ट करायची नाही आहे, हे स्क्रबर सारखा आपल्याला यूज करायचा आहे. त्यासाठी आपल्याला खलबत्त्यामध्येच ठेसून घ्यायचा आहे, आपल्याला अजिबात मिक्सरचा वापर करायचा नाही आहे. या ठिकाणी छानपैकी आपल्याला ठेसून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त जाड जास्त पेस्ट पण होणार नाही याची आणि जास्त जाड पण राहणार नाही, याचा आपण याची आपण काळजी घेणार आहोत ह्या ठिकाणी. तर या अशा पद्धतीने मी सगळे जे तांदूळ आहे ते खलबत्त्यात टाकले आहे. तुम्हाला जेवढे पाहिजे त्यानुसार तुम्ही ही क्रीम बनवू शकता, ही पेस्ट बनवू शकता, ही रेमेडी बनवू शकता. तुम्हाला जेवढे पाहिजे हाताला पायाला वगैरे जर तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही याचं प्रमाण थोडं थोडं जास्त वाढवा आणि त्या पद्धतीने तुम्ही जर लावलं, तुम्ही स्क्रब केलं तर निश्चितच तुम्हाला खूप छान असा रिझल्ट भेटणार आहे.
घरगुती साधे सोपे उपाय जे आहे पण जे आपण स्टेप बाय स्टेप जर केले तर त्याचा रिझल्ट हा खरंच खूप चांगला येतो. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कोण बघत आहात, तुमचं नाव कमेंट्स बॉक्समध्ये क लिहायला टाईप करायला अजिबातही विसरू नका. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघता त्याबद्दल मी तुमची आभारी आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्याला तांदूळ जे जे आहे ते खलबत्त्यात मस्तपैकी कुटून झालेले आहे आपले, मस्तपैकी एकदम बारीक पेस्ट करायची नाही. आपण हे मिक्सरमध्ये करू शकतो, पण मिक्सरमध्ये एकदम पे फाईन पेस्ट होऊन जाईल. आपल्याला तशी पाहिजे नको आहे, आपल्याला स्क्रबसाठी पाहिजे. स्क्रबमध्ये स्क्रब करण्यासाठी बॉडीला त्यासाठी आपल्याला पाहिजे खलबत्त्यातच पेस्ट केलेली पाहिजे आपल्याला. तर अशा पद्धतीची झालेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम रफ झालेली, अगदी एका तांदळाच्या दाण्याचे दोन चार पीस झालेले अशीच करायची आहे आपल्याला. थोडीशी दरदरीत ठेवायची आहे ती. आणि अशी झाल्यानंतर आपल्याला ती एका बाऊलमध्ये काढून घ्यायची आहे. ती बाऊलमध्ये काढून घेतल्यानंतर ही पेस्ट आपल्याला सगळ्यांना लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत शाळेत जाणाऱ्या मुलांची स्किन खूप टॅन होते, चेहरा टॅन होतो, हातापायाला खूप काळे डाग पडलेले असतात, तर दिसायला खूप घाण दिसतं. आणि अशा वेळेला काय करायचं, खूप क्रीमा लावून झालेले असतात, पण घरगुती उपाय जर तुम्ही केले तर खरंच खूप फरक पडतो. पण हे जे उपाय आहे हे आपण रेग्युलर करायला पाहिजे. जर तुम्ही रेग्युलर हे उपाय केले तर खरंच तुम्हाला रिझल्ट हा खूप शंभर टक्के आपल्याला रिझल्ट हा एक दिवस मिळतच असतो. तरीही एक ते दोन वॉशमध्ये तुम्ही जर एक ते दोन वेळेस जी ही पेस्ट जर लावली तर तुम्हाला अगदी चांगल्या पद्धतीचा रिझल्ट येईल, ही तुम्हाला मी गॅरंटी देते. आता या ठिकाणी ही पेस्ट आपली तयार झालेली आहे. आठ ते दहा ड्रॉप्स आपल्याला कोकोनट ऑइलचे टाकायचे आहे, खोबऱ्याचं तेल टाकायचं आहे. आठ ते दहा ऑइल खोबऱ्याचं तेल टाकून झालेलं आहे, ते मिक्स करून घ्यायचं आहे छान पद्धतीने. घरात जे सामान आहे त्या सामानातच आपण ही पेस्ट बनवणार आहोत. बाहेर कुठूनही काही आपल्याला विकत आणायचं नाही आहे, त्याच्यामुळे अजिबातही टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. खायचा सोडा मी या ठिकाणी वापरणार आहे. खायचा सोडा वापरायचा आहे आपल्याला, आवश्यक आहे, पण तो एक दो पिंच वापरायचा आहे, म्हणजे एक दो एक दोन हेच वापरायचं आहे. अगदी चमच्याच्या पुढचं टोक आहे तेवढंच मी खायचा सोडा घेतलेला आहे आणि तेवढीच मी हळद घेतलेली आहे. तर बरोबर मिक्स करून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे. यांना एकजीव होणं फार महत्त्वाचं आहे. हे जर एकजीव झालं, मिक्स झालं एकदम, तर याचा रिझल्ट हा खूप छान येतो, मस्त छान व्यवस्थित. आपल्याला कुठल्याही प्रकारच्या बाहेरच्या पावडरी, बाहेरच्या क्रीम, बाहेरचं काही वापरायचं नाही आहे. आता हे जे वा राईस वॉटर होतं, हे राईस वॉटर आपल्याला याच्यात थोडं टाकून घ्यायचं आहे. म्हणजे ती पेस्ट जी आहे आपल्याला हाताला, पायाला किंवा गळ्याला, मानेला आपल्याला स्क्रब करता आली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला ती करायची आहे. आता निंबू घेतलेला आहे मी या ठिकाणी. निंबाचा वापर आवश्यक आहे. जेवढ्या आपण वस्तू घेतलेल्या त्या सगळ्या आपल्याला घरात भेटतील आणि त्या सगळ्यांचा आपल्याला वापर करायचाच आहे. तर अशा पद्धतीने मी अर्ध निंबू पिळून घेतलेलं आहे. ही पेस्ट मी हातात दोन्ही हातांना पण लावू शकते, मानेला लावू शकते, एवढ्या प्रमाणात मी तिला बनवलेली आहे. आणि ह्या ही मी तांदूळ जे आहे ते मी फक्त दोन चमचे घेतलेले होते. पोह्याचा चमचा जो आहे ते दोन चमचे तांदूळ मी दोन तास पाण्यामध्ये छान भिजत घातलेले होते. आणि अशा पद्धतीने कोप जे आपले हात असतात, हाताचे जे कोपरे असतात ते खूप असे काळे झालेले असतात आणि मग ते काय आणि कसं करायचं तर आपल्याला प्रश्न पडतो. तर बघा तुम्ही असं जर स्क्रब केलं, आता मी बराच वेळ पाच ते दहा मिनटं तुम्ही स्क्रब करा, एक पाच मिनटं तरी तुम्ही करा, वेळ नसेल तर पाच मिनटं केलं तरी चालेल. दिवसातून एक ते दोन वेळेस केलं, हप्त्यातून दोन ते चार वेळेस केलं तर हा रिझल्ट खूप चांगला येणार आहे. वन वॉशमध्येच तुम्ही बघू शकता किती छान तुम्हाला रिझल्ट भेटला आहे. आणि इथे काय होतं, खूप घाण साचते आणि खूप घाईघाई मुलं शाळेमध्ये जातात, आंघोळ व्यवस्थित करत नाही, या ठिकाणचा उन्हाने पण भाग खूप काळा होऊन जातो. तर तुम्ही बघू शकता काहीही वापरले नाही आहे. तुम्ही नक्की ट्राय करा हा व्हिडिओ. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया द्यायला अजिबात विसरू नका. ही जी मान आहे अशा पद्धतीने एवढी काळी झाली होती, पण पहिल्या वॉशमध्येच ही एवढी छान सुंदर काळी काळपटपणा हिचा कमी झालेला असतो. दोन तीन वॉशमध्ये तर पूर्ण नाहीसा होतो काळपटपणा. इथे आपल्याला असं वाटतं का खूप मळ झालेला असतो, पण तो मळ झालेला नसतो. ही जी स्किन आहे इथे घाम येऊन आणि बाहेरची धूळ साचून इथे खूप वातावरणाच्या बदलामुळे किंवा याच्यामुळे इथे खूप काळपटपणा साचलेला असतो. तो तो रिमूव्ह कसा करायचा घरच्या घरी, तर ही ट्रिक मी आज तुम्हाला सांगितली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगायला विसरायचं नाही. आणि बघू शकता तुम्ही एकदम स स्वच्छ आणि साफ झालेले आहे. धन्यवाद.